नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी शरद राठोड. आज Royal shetkari Mitra या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज तुम्हाला धरती ॲग्रोकेमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड नागपूर या कंपनीची झकास सेवन भेंडी या ठिकाणी दाखवण्यासाठी प्लॉटमध्ये लाईव्ह आहे. आणि धरती ॲग्रो केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड नागपूर या कंपनीची झकास सेवन भेंडी का लावली पाहिजे आणि आज जवळपास या मार्केटमध्ये म्हणजेच मोहाडी तांडा, जिल्हा जालना, तालुकाही जालनाच आहे आणि यांना जो जवळचा मार्केट आहे वाटूर मार्केट आहे, नियर मार्केट आहे. तर भेंडी ही जवळपास बऱ्याच ठिकाणी लागवड आहे. तर सगळे लोक सांगतात की बाबा झकास सेवन भेंडी चांगली, पण चांगली का आहे हे आपण थोडक्यात माहिती घेऊया. हे बघा, भेंडीमध्ये एक पहिली खासियत काय आहे की याचे जे दोन कांड्यातला जो अंतर आहे तो अत्यंत जवळजवळ आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, याला जी काही ब्रँचिंग फुटलेली आहे, खालचे जे फुटवे आहेत ते जवळपास 5-5 7-7 फुटे फुटलेली आहे. चौथा मुद्दा असा आहे, याला जो काही व्हायरस म्हणतो आपण, व्हायरस, हा व्हायरसचा जो प्रकार आहे तो जवळपास 95% हा व्हायरस याच्यामध्ये दिसत नाही. आणि त्याच्यानंतर जो महत्त्वाचा मुद्दा आहे की याचे पानं जे आहेत ते कात्रट आहे. पानं कात्रट असल्यामुळं काय होते की हवा खेळती राहते व्यवस्थित. हवा खेळती राहिली की सेटिंग चांगली बनते. हा एक सगळ्यात मोठा मुद्दा चांगला आहे. आणि भेंडी मार्केटमध्ये बऱ्याच लोक सांगतात की बाबा मार्केट हा फुगलेल्या भेंडीला नसतो, तर ही लेट झाली तरी फुगणार नाही. त्याची जो काय भेंडी जो आकार आहे, जो वाढ आहे ती बरोबर मीडियम टाईप आकार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे बघा, आणि ही फुगणार सुद्धा नाही आहे. आणि सर्वात मोठा अजून प्रश्न आहे सर्व शेतकऱ्यांना की बाबा याला सेटिंग वगैरे आणण्यासाठी काय करणं गरजेचं आहे. बघा, आपल्याच कंपनीचा एक अग्रेसर गोल्ड नावाचा प्रोडक्ट आहे, तो जर तुम्ही 10 ते 15 ml एका टाकीला वापरलं आणि त्याचबरोबर एक KBC नावाचा प्रोडक्ट आहे, तो जर तुम्ही 50 ml वापरलं तर तुमची सेटिंग बरोबर चांगली राहून जाते. आणि खालून वॉटर सोल्युबल जे खतं आहेत आपले, नेक्स्ट 52 आहे, ज्यामध्ये 10-30-10 प्लस कॅल्शियम बोरान आहे, तो जर तुम्ही टाकलं खालून, एकरी 2 किलो टाकलं किंवा 3 किलो टाकलं ड्रीपद्वारे, ठिबकद्वारे, तर तुम्हाला त्या ठिकाणी उत्पन्न चांगला भेटणार, कारण त्याच्यामध्ये फुलकळी वगैरे चांगली वाढणार, सेटिंग चांगली वाढणार. त्याच्यानंतर जे भुरी आहे त्या भुरीसाठी तुम्ही इंडेक्स वापरा 25 ग्रॅम किंवा ॲमिस्टा टॉप वापरा 20 मिली किंवा ताकद वापरा किंवा सल्फर वापरा. असे प्रोडक्ट जर तुम्ही वापरले तर तुमच्या भेंडीमध्ये भुरीचा प्रादुर्भाव जो असतो तो होत नाही. तर सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आपण धरती कंपनीची झकास सेवन भेंडी लावली पाहिजे, कारण आज तुम्हाला जो प्लॉट आम्ही दाखवत आहोत, लाईव्ह दाखवत आहोत. आज फेब्रुवारी महिन्यामध्ये सुद्धा एवढी थंडी असून 2024ची थंडीमध्ये सुद्धा एकदम चांगली भेंडी आलेली आहे. धन्यवाद.